शेणवा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाच्या चौकशीची मागणी. शहापूर तालुक्यातील शेणवा ग्रामपंचायतीत पंधरा वित्त आयोगातून ग्रामसभा कोशातील निधीच्या खर्चाबाबत गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप समोर आला आहे. चक्क ग्रामपंचायत उपसरपंच कैलास शिवराम पडवळ यांनी याबाबत जिल्हा परिषद ठाणे येथील मुख्य कार्यकारी अधिकारी, शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार ग्रामविकास अधिकारी श्री जगदीश दशरथ देशमुख यांनी दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक रेडीमेड शौचालय खरेदीसाठी पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सुमारे साठ हजार रुपये दुवा एंटरप्राइजेस या नावावर वर्ग केल्याचा आरोप केला असून प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचे रेडीमेड शौचालय खरेदी न करता रक्कम बँकेतून काढण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. या संदर्भात बँक स्टेटमेंटची प्रतही तक्रारीसोबत जोडण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा कोशातून अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेतील साहित्य खरेदीसाठी दोन लाख पंधरा हजार रुपयांचा धनादेश क्रमांक तीन चार सहा पाच तीन दोन द्वारे साई एंटरप्राइजेस यांच्या नावावर देण्यात आल्याचा आरोप आहे. मात्र प्रत्यक्षात कोणतीही वस्तू खरेदी न करता रक्कम अदा करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तक्रारीत नमूद करण्यात आले की या प्रकरणात इतर कोणाची सहभागिता आहे का याची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच ग्रामपंचायती कार्यालयात एक वर्षांपूर्वी खरेदी केलेल्या वस्तूंची नोंद व बिलांची पडताळणी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान ग्रामस्थांनी संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यांची बदली करण्याची मागणीही केली असल्याचे पत्रात नमूद केले आहे.
उपसरपंच आहात, आपण हा लढा सुरू केलेला आहे. त्या दिवशी एक बाईट दिली, त्यानंतर आज पत्रकार परिषद घेत आहात. काय सांगाल, आपली अपेक्षा काय आहे की काय कुठल्या पद्धतीने कारवाई आणि कोणावर केली पाहिजे,
ग्राम सगळं आता ग्रामपंचायतच्या ज्याच्यावर ज्यांनी त्या चेक अदा केलेले आहे, कोणी चेकवर सह्या कोणाकोणाच्या आहेत? सरपंच आणि ग्रामसेवकाच्या. सरपंचांनी सुद्धा आम्ही ग्राम ग्राम शेणवे गावातल्या ग्रामस्थांनी सरपंचाला काय सगळ्या गावांनी निवडून दिलेलं आहे, त्याच्यावर काहीतरी विश्वास असेल म्हणून आमच्याच याचा आहे, तरी सुद्धा त्यांनी ती सही का केली? त्याच्यामध्ये दोषी सरपंच पण येतोय आणि ग्रामसेवक तर आहेत. आता दोघांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि जर कारवाई झाली नाही तर पुढे काय करणार आपण?
मी आमरण उपोषण पत्करणार,
कुठे बसणार? आमरण उपोषणाला कुठे?
पंचायत समितीला बसणार मी.